तीस डिसेंबरनंतर दहापेक्षा जुन्या नोटा सापडल्यास सरकारनं कारवाईचा इशारा दिलाय. असं असतानाही काही जण पाचशे आणि हजारच्या जुन्या नोटा मिळवण्यासाठी धडपड करतायत. मात्र जुन्या नोटांचं ते नेमकं करणार तरी काय, पाहूया.
पुराना नोट का भी डिमांड बढ़ गया. अभी आप पुराने नोट देंगे एक लाख रुपया तो आपको एक लाख पंद्रह मिल जाएंगे या एक लाख दस देंगे. हमारा मेरे पास एजेंट आए थे, पूछे थे कि आपको करना है क्या, तभी उनसे ये सब जानकारी हमें मिलती है और बहुत से लोगों ने किया है.
तुम्ही म्हणाल हा काय खेळ आहे? कालपर्यंत जुन्या नोटा नव्या करण्यासाठी पैसे द्यावे लागत होते आणि आता हजार पाचशेच्या जुन्या नोटांची मागणी इतकी कशी वाढली? तर हे ऐका, काळ्या पैशाचा सगळ्यात मोठा गोरखधंदा. नोटाबंदीनंतर अनेक व्यापाऱ्यांनी आपला काळा पैसा वाचवण्यासाठी कॅश इन हँड रकमेचा आधार घेतला. म्हणजे व्यापारी, मोठ्या कंपन्या, बिल्डर्स आपल्या बुकमध्ये सामान विकल्याची एंट्री करतात, पण त्यातून आलेला पैसा कॅश इन हँडच्या नावाखाली इतर ठिकाणी खर्च केल्याचं आयकरला दाखवतात. त्यामुळं हा पैसा आपोआपच हिशेबात नसतो आणि तो व्यापाऱ्याच्या जवळ कॅशमध्ये राहतो. हाच पैसा व्यापारी, बिल्डर बेनामी प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी किंवा लाचखोरीसाठी वापरतात. नोटाबंदीनंतर काळा पैसा पांढरा करण्यासाठी बुक बदलून अव्वाच्या सव्वा कॅश इन हँड रक्कम दाखवण्यात आली. आता आयकरवाले जेव्हा चौकशी करतील तेव्हा त्यांना जुन्या नोटा दाखवाव्या लागतील आणि त्यामुळेच जुन्या नोटा देणाऱ्यांना आता पाच ते दहा टक्के कमिशन मिळू लागलंय.
अभी पाँच टक्का चल रहा है, पाँच फीसद.
अभी फाइव परसेंट चल रहा है, अभी टेन परसेंट होने का चांस है.
यानी जो व्यापारी हैं, जो बिजनेसमैन हैं, वो अपनी बैलेंस शीट्स बढ़ाते हैं, बुक्स.
बुक्स बढ़ाते हैं, बुक्स बुक्स बढ़ाते हैं बोले तो वो लोग वो बुक्स जो कैश इन हैंड रखते हैं ना, वो कोई जगह पे अपना ज़मीन में इसमें सब डालते हैं, लेकिन आज नहीं तो कल उनको तो ये सब चीज़ का ये बताना है, ये सब देना होगा.
हाँ, विस्तार से बताइए. राइट, हाँ, हिसाब देना होगा.
लेकिन उसके लिए लोग क्या करते हैं, ये जो जूनियर नोट्स है उसका भी डिमांड बढ़ चुका है, लेकिन नाइन्टी परसेंट जो नोट्स है बैंक में आ चुका है, तो किसी तरह शॉर्ट एंड हो रहा है इसलिए.
तो अब शॉर्ट है नोट.
नरेंद्र मोदींनी आठ नोव्हेंबरला नोटाबंदीचा निर्णय जाहीर केला. त्या दिवशी हजार पाचशेच्या नोटांमधील पंधरा लाख कोटींचं चलन बाद झालं.
आणि आजपर्यंत एकूण चौदा लाख कोटी रुपये बँकेत जमा झाले. त्यामुळं जुन्या नोटा मिळवण्यासाठी मोठी धांदल उडू लागली आहे.
काळा पैसा वगैरे यातनं काहीही हाताला लागणार नाही. इतक्या मार्गाने तो पांढरा करून घ्यायचे पर्याय लोकांना उपलब्ध आहेत आणि जवळपास सगळा पैसा त्याच्यातनं तसा परत येऊ शकतो अशी शंका व्यक्त झालेली होतीच. याच वाहिनीवरती आपण ते तसं बोललेलं होतं. हा मार्ग यशस्वी होणार नव्हताच, पहिल्या दिवसापासून ते दिसत होतं. आणि व्यापाऱ्यांसारख्या वर्गाने जिथे त्यांनी गुंतवणूक केलेली आहे, जिथे त्यांना अनेक मार्गाने पैसा रिचवायची सोय आहे, त्यांनी तो रिचवून दाखवला.
तीस डिसेंबर नंतर आयकर खातं बडे व्यापारी, उद्योजक, बिल्डर्स, ज्वेलर्सची झाडाझडती घेण्याच्या विचारात आहे. त्यामुळे जेव्हा अधिकारी दारात येतील तेव्हा जुन्या नोटांचं दर्शन झालं पाहिजे, नाहीतर सगळा काळा धंदा चव्हाट्यावर येईल आणि जेलची हवा सुद्धा खावी लागेल अशी भीती आहे. गणेश ठाकूर, ABP MAJHA, मुंबई.